नमस्ते मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक जबरदस्त जोडी पाहिली म्हणजे चित्र्या आणि सोबत पाहिला भोळा शंकर. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल जोडीबद्दल? सेमीला जबरदस्त स्पीड लागले.
हो, गाडी बेस्टच पळाली.
हा.
9 नंबर तासावर गाडी होती.
बरोबर.
हा, पायरा चांगला होता आज. एक नंबर गाडी पळाली. बैल जरा विश्रांतीवर होता. एक 1.5-2 महिने बैलाला जरा पायाला दुखापत झाली होती. त्यामुळे जरा बैल बसवून ठेवलेला.
पब्लिकच्या एक तास आतून आतून पाहिली गाडी.
आतून पळाली गाडी. हा. हा.
1000 गाड्यांमध्ये राहणं सोपं नाही आणि आज ते चित्रांना शक्य करून दाखवलं म्हणावं लागेल.
हा, सोपं गोष्ट नाही. हो. नाही नाही, जेव्हा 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 करून दाखवले बैलांना.
मैदानात करून दाखवले. प्रत्येक मोठ्या मैदानात त्याने करून दाखवलं.
बर, सुरुवात झालेली गुलालाची बारामतीत, मला वाटतं क्वार्टर फायनलचा एक नंबर केलेला.
हा हा, काझडमध्ये.
तिथून जी सुरुवात झाली गुलालाला, तिथून कायम गुलालात राहिला.
हा, हो हो.
100%.
आज आता जवळ आज 1.5-2 महिन्याच्या विश्रांतीनंतर आज काढलाय बैल.
हा.
आज काढला गेला, आज राहिला एक आज. आणि एवढ्या मोठ्या गाड्यात, इतक्या गाड्यात राहणं म्हणजे एक अभिमानाचीच गोष्ट आहे.
बरेच दिवस दिसत नव्हता चित्र्या, नेमकं कुठे होता बैल एक्झॅक्ट?
हा, बैल जरा घरी होता.
हा.
पायाला जरा दुखापत झाली म्हणून तळवलेला खालून बैल जरा नक्कीला, त्यामुळे बैल जरा बसवून ठेवलेला आम्ही.
बर. छत्रपती संभाजीनगरला पण गेलेलो.
हा, तिकडून बैल आलेला इकडे, आल्यानंतर
बर
आल्यानंतरच पत्र्या गेलेल्या,
जरा पत्रा गेलेला आहे.
बर बर
ती पत्र्या नवीन असल्यामुळे जरा पाय उचलत होता, त्यामुळे आम्ही काही रिस्क घेतली नाही.
बर.
त्यामुळे जरा बैल बसवून ठेवला.
आता जरा विश्रांती नंतर काढला, त्याने करून दाखवलं.
आज सकाळी ज्यावेळेस पाहिलेलं कोण कोण आलं मध्ये फ्रेश वाटत होतं बैल, म्हणजे असं ती जी विश्रांती त्याला दिली ती योग्य ठरली म्हणावं लागेल.
हा, मोडवर होता पूर्ण. हो हो हो.
बर, काय कसं काय आज दादा नाही आले आज, पण घरून बघत असतील दादा आज.
पूर्ण बैल. हो हो.
दादा मुंबईला गेले,
बर
मुंबईला गेले.
ते जरा ऑफिसमध्ये काम असल्यामुळे मुंबईला.
बर. एक म्हणतात ना नरमादी गाडी पळते, त्या पद्धतीनेच गाडी पळाली.
हा, बरोबर. आज बुवा शंकर ना पूर्ण खाली गाडी तो मोकळा करून द्यायचा आणि पुढे चित्रा दरवेळेस ठरल्याप्रमाणे चित्रा पुढे चित्राच्या निकालात काम करतोच.
हा. बर. त्याच्याबद्दल चित्राबद्दल बोलायचं म्हटलं तर शरीरयष्टी वेगळी आहे, शिंग पण वेगळे, ते इतर बैलांपेक्षा वेगळी शरीरयष्टी आहे, काय सांगाल त्याविषयी?
हा, खिलार जातीचा म्हणावं गेलं तर पूर्ण खिलारमध्ये बैल येतो आपला.
हा.
आणि खिलारचं पळण्याची क्षमता म्हशीपेक्षा वेगळी येते जरा आणि बैल पळतोय आता काय विषय.
बरोबर.
महत्वाचा बैल आपला बाळकच्च, बाळकच्च बैल लय डोक्यानं पळावा लागतो. म्हणजे असं विश्रांतीनंतर आता ते एकदा असं बाकीच्या बैलांना तसंही असतं.
विश्रांती, योग्य विश्रांती देऊन किंवा दाटून पळून उपयोग नाही का 10 दिवसाच्या हा उपयोग नाही.
म्हणजे दाट पळून वगैरे जास्त उपयोग नाही.
व्यवस्थित त्याच्या फ्रेश असला बैल तरच आपल्याला काढू शकतो.
त्या हिशोबाने त्याच हिशोबाने पळवावं लागतं.
बर बर. काय आता नवीन खरेदी पण केले वाटते घरी, काय नाव ठेवले त्याचे?
चित्र
छोटे चित्र.
चित्र नाव आहे, छोटा चित्र आहे.
बर
खरेदी केली, अजून आम्ही काय रिव्हील केलं नाही जास्त.
बर.
हा,
लवकरच आपल्याला दिसून येईल नवीन खरेदी.
पण आणली ती म्हणजे
नाही, संभाजीनगरमध्ये
नाही नाही, संभाजीनगरमध्ये
नाही आणली, छत्रपती संभाजी.
पहिल्या मालकांचं
तिथं चित्राच्या जुन्या
मला वाटते ह्याच हे
हा.
हा, चित्राचाच मुलगा आहे.
चित्राचा मुलगा.
बडवायच्या आधी आम्ही एक पैदास केलेली.
बर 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 सेम दिसायला वगैरे?
ती पैदास आम्ही खरेदी केलेली.
सेम सेम काय कार्बन कॉपी आहे same.
काहीच फरक.
नावच ते छोटं चित्र ठेवलंय आम्ही.
आणि दादा म्हणले तसे अंदाजित पायरा तो पण असू शकतो फॉर्च्युनरच्या मैदानात.
हा, असू शकतो.
हा.
पण आम्ही काही इतक्या लवकर पैरा करत नाही कोणता. हळूहळू बघू मग संध्याकाळी गेल्यावर नियोजन करत काय असेल.
बर बर आता काय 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 आनंद आहे आज?
आज आनंद म्हणजे त्याच्यासाठी आहे.
हा.
त्यानं पायरा केलाय आणि त्याच्या मनात कमीत कमी 2-3 महिने झाले ते बैल होता.
बर बर बर
पायरा बराच दिवस चालला होता. आजचा पायरा आमचा पायरा कॅन्सल झाला.
बर.
तो दुसरा बैल जो घातलेला होता तो पाय धरत होता.
योगा
हा.
आणि ह्यो महिनाभर आम्ही पायरा करूया करूया म्हणत होतो, परत नको म्हणत होतो.
बर.
आज सक्सेस.
योगायोगानं जुळून आला
आज गाडी गटाला सीमेला उत्तम पाहिली.
सर्व यमक जुळून आले म्हणाला.
हो, 100%. आणि आज सकाळी त्यांना पॉझिटिव्ह एनर्जी होती सगळ्यांची. ती 100%
ती महत्वाचं आहे का तुम्ही तो शब्द वापरला ते, कारण काय होतं, आपल्या मनामध्ये काय असलं की अशा वेळेस काही ना काहीतरी वेगळं होतं.
या क्षेत्रात तीच महत्वाचं आहे. हा. हो.
करणं किरकिर नाही झाली की मैदानात आमची गाडी राहिलेली हे शब्द आहे.
हा.
हे महत्वाचं. आणि आज सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे त्याचं आहे का तर आज सगळ्यात माझा रात्री आम्ही एकामेकाला बोललो, पण आज त्यानं निर्णय घेतलेला चांगला घेतला, ही मला अभिमान आहे. आदल्या दिवशी आज रात्री पायरा कॅन्सल झाला, काही रात्री पायरा केला.
हाच पायरा करावा असं का वाटलं, म्हणजे अचानक पायरा झाला?
पहिल्यांदा आधी डोक्यात येत होतं का तर त्या बैलाला भरपूर आहे ना.
बरोबर.
काय होत होतं, गाडी नर मादी पळते महत्वाचं म्हणजे.
आणि बैल आज दोन्ही फेरे उजवीने पळवलाय.
बर.
आपण चित्रा डावीने पळतो, पण आज गट सेमी उजवीने पळवलाय.
बर.
आणि दोन्ही
उजवीने पळवला.
तीन फेऱ्या उजवीने पळत आज आम्ही रिस्क घेतली आणि तिने साध्य करून
तीन फेरे उजवीने पळवलं नाही बैल.
काहीतरी एक म्हणतात ना वेगळा प्रयोग पण महत्वाचा आहे कुठेतरी आपल्याला पण समजतं.
नाही नाही, त्याच्यावर विश्वास आहे म्हणून तो प्रयोग केला आम्ही.
बरोबर. आणि फेऱ्याला हा प्रयोग करून योग्य नाही, कुठेतरी मैदानात केलं तर ते कुठेतरी 100% यश आहे.
नाही, नाही, मैदानात. हो.
बर, आज काय कोणाला समर्पित?
आज काय फक्त भावाला.
काय चर्चा काय झाली रात्री?
चर्चा म्हणजे काय झालं, त्याची त्याची इच्छा होती, तो मला सारखा म्हणत होता ह्या बैलावर गाडी पळेल. मी बी म्हणायचो गाडी पळेल, पण आमचा योगच जुळून आला नव्हता. पण अचानक काल पायरा कॅन्सल झाला आणि ह्याच्या मनात काय आलं की ते बैल खाली आहे, कुणाला तरी विचारलं ह्यानं आणि पायरा करून टाकला. म्हणलं चल काय आता असे नशिबात आहे तर होणारच. आणि रात्रीच पॉझिटिव्ह निर्णय झाला, कोणी किरकिर नाही, काय काय नाही काय नाही. मला लागलंय रात्री तरी बी मी एका पायाला लागलंय तरी बी पॉझिटिव्ह ना सगळं, इवळायचं नाही काय नाही. म्हणलं आज आड्यावर सुट्टी द्यायची नाही आणि आज गाडी फायनलला राहिली. लय मोठा आनंद आहे आज.
आणि मेन गोष्ट म्हणजे 1000 गाड्यामध्ये राहिले ते राहिले, पण 9 तारखेच्या मैदानासाठी हे मैदानाचा फायनलचा गुलाल महत्वाचा.
हो.
नाही, ही आमची थोडक्यात रेस नव्हती 9 तारखेच्या मैदानाची आणि ती चित्र साध्य करून दाखवलं. इथून पुढे पण 9 तारखेच्या मैदानापर्यंत आमची पॉझिटिव्ह एनर्जी राहील आणि तो काहीतरी करून दाखवलं.
महत्वाचं आम्ही 4-5 वर्ष बैल पोहत होतो, पण आम्हाला गदा कधी भेटली नव्हती.
काय अपेक्षा आहे?
आज गदा ती स्वप्न आमचं पूर्ण झाले.
लय वेळा आम्ही गदा
सकाळपासूनच आमचा विचार चालला गदा भेटली नाही,
गदा आज भेटावी.
आम्ही लय वेळा गदा बघून मैदानाला गेलेलो आहे, पण उन्नीस बीस असं काहीतरी वाटावं म्हणून आज बैलाला करून दाखवलं.
मानाची गदा बैलानं घेऊन दिली.
आणि विशेष म्हणजे फौजी आमचा आली ती तर भावाचा आहे फौजी, कायम ऑनलाईन तिकडून आम्हाला सजेशन देण्याचं काम फक्त करते ती. नाद त्यासनी कुठलाच नाही, घरी काय बैल नाही, काय नाही, काय नाही, पण एक सजेशन असतंय, तो बैल बघून घाला, तो बैल बघून घाला, हे मोठं सजेशन असतं फौजी.
आवड.
सुट्टीवाले हमखास एक पण मैदान
एक बी मैदान नाही. आता काल आम्ही परवा म्हणजे एक 4-5 दिवसापूर्वी आम्ही ह्याला गेलो काझडला, टू व्हीलर वरनं माहिती पडलं, मागणं आलेली टू व्हीलर
90 किलोमीटर टू व्हीलरवरनं तिथं पोहोच झाले.
एवढं ते
आवड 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 आहे.
आवड आवड.
आवड आणि चित्रावरचं प्रेम आहे, त्यामुळे
किरण कुठं बी असून द्या, तिथनं ऑनलाईन बघितलं तरी फोन करतो, बाबा आज गाडी राहील, व्यवस्थित नियोजन करा, खालची सुट्टी वगैरे व्यवस्थित करा.
दादा पण आहेत. सेवा करा.
हा, बैलाची सगळी खासियत आहे का नाही आमच्या संदीप भाऊ आहे ती.
त्याच्या
खरं यश त्यांचं पण आहे म्हणजे
खरं आता आम्ही जे आहे का नाही ते संदीप भाऊ म्हणून आहे आणि केतन म्हणून आहे आमचा ड्रायव्हर, गाडीचा ड्रायव्हर आहे तो एक. संदीप भाऊचं काम काय आहे माहिती आहे का? आमच्या अख्खा 24 तासातलं संदीप भाऊ फक्त 6 तास घरी असते ती, नाहीतर
संध्याकाळी.
झोपायलाच तेवढं घरी.
झोपायलाच घरी.
24 तास बैलापाशी.
24 तास बैलापाशी असते ती, अजिबात बैलापासून हालत नाही ती, गोट्यातनं कुठं पाऊल ठेवायचं नाही, असं नियोजन ठेवलेलं आहे संदीप भाऊंचं.
बैलापाशी एंट्री पण कोणाला नसते. भरपूर आपला गोटा मोठा आहे, भरपूर लोक, हा, भरपूर लोक आहेत हा.
म्हणतात ना त्याला, म्हणतात ते आपलं तुमचं म्हणजे एक घरचा मेंबर. काय झालंय, आमच्याकडे पैसे आहेत, बैल एवढा मोठा पळतोय, पण काही करायचं म्हणून केलं नाही, सगळं सिस्टमॅटिक केलंय. बैल एवढा आपण महागातला घेतलाय, त्यामुळे सगळं सिस्टमॅटिक आहे, टोटल सगळं सिस्टमॅटिक आहे, त्यामुळे बैल एवढा पळतोय आणि मोठ्या मोठ्या मैदानावर राहतोय.
राहतोय, नाव करतोय.
आणि टोटल बैलगाडी क्षेत्रातले ड्रायव्हर बी आमच्या बरोबर आहेत सगळी ड्रायव्हर. आज आनंद मिळाला की सगळी ड्रायव्हर, आमचा स्वतःचा ड्रायव्हर होत आहे छोट्या ड्रायव्हर माळेगाव, तो बैलाच्या शेजारी उभा राहिला, त्याला कारणास्तव त्या बैलाचा पायरा आमचा केला, त्यांचा ड्रायव्हर होता, पण छोट्या ड्रायव्हर आमचा फिक्स ड्रायव्हर आहे, त्यानं बी इतका बैल खालनं उचलून पाडलाय की जेणेकरून त्यानं तिथं उभा राहून बैलाने एक उडी जास्त टाकली आज, म्हणजे इतका भेटतो त्याला बैल, असा छोट्या ड्रायव्हर बी आमचा.
हो.
धन्यवाद.
नक्कीच फॉर्च्युनरच्या मैदानात काय ना काहीतरी
100% नवीन नवीन जल्लोष आहे आमच्याकडे, नवीनच राहणार आहे.
धन्यवाद.
हा.